नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन श्रीमत् दासबोध. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक चौथा नवविधा भक्तिनाम समास दुसरा कीर्तन भजन निरूपण नाम. श्रीराम समर्थ. श्रोती भगवत भजन पुसिले ते नवविधा प्रकारे बोलिले. त्यात प्रथम श्रवण निरोपिले दुसरे कीर्तन ऐका. सगुण हरिकथा करावी भगवत कीर्ती वाढवावी अखंड वैखरी वदवावी येथायोग्य. बहुत करावे पाठांतर कंठी धरावे ग्रंथांतर भगवत कथा निरंतर करीत जावी. आपुल्या सुख स्वार्था केलीच करावी हरिकथा. हरिकथेविन सर्वथा राहोची नये. नित्य नवा हव्यास धरावा साक्षेप अत्यंतची करावा. हरिकीर्तने भरावा ब्रह्मगोळ अवघा. मनापासून आवडी जीवापासून अत्यंत गोडी सदा सर्वदा तांतडी हरिकीर्तनाची. भगवंतास कीर्तन प्रिये कीर्तने समाधान होये. बहुत जनासी उपाये हरिकीर्तने कलयुगी. विविध विचित्रे ध्याने वर्णावी आळंकार भूषणे. ध्यानमूर्ती अंतःकरणे लक्षून कथा करावी. एष कीर्ती प्रताप महिमा आवडी वर्णावा परमात्मा. जेणे भगवत भक्तांचा आत्मा संतुष्ट होये. कथा अन्वयलापनिका नामघोष करताळिका प्रसंगे बोलाव्या अनेका धात माता नेमस्त. ता ताळ मृदांग हरिकीर्तन संगीत नृत्य तानमान नाना कथानुसंधान तुटोची नेदावे. करुणा कीर्तनाच्या लोटे कथा करावी घडघडाटे. श्रोतयांची श्रवणपुटे आनंदे भरावी. कंप रोमांच स्फुराने प्रेमाश्रू सहित गाणे. देवद्वारी लोटांगणे नमस्कार घालावे. पदे दोहडे श्लोक प्रबंध धाटी मुद्रा अनेक छंद. बीरभाटी व विनोद प्रसंगे करावे. नाना नवरसिक शृंगारिक गद्यपद्यांचे कौतुक. नाना वचने प्रस्ताविक शास्त्राधारे बोलावी. भक्ती ज्ञान वैराग्य लक्षण नीती न्याय स्वधर्म रक्षण साधन मार्ग अध्यात्म निरूपण प्रांजळ बोलावे. प्रसंगे हरिकथा करावी सगुणी सगुण कीर्ती धरावी. निर्गुण प्रसंगे वाढवावी अध्यात्मविद्या. पूर्वपक्ष त्यागून सिद्धांत निरूपण करावे नेमस्त. बहुधा बोलणे अवा अव्यवस्थ बोलोची नये. करावे वेदपारायण सांगावे जनासी पुराण. माया ब्रह्मींचे विवरण साकल्य वदावे. ब्राह्मा ब्राह्मण्य रक्षावे आदरे उपासनेची भजनद्वारे. गुरुपरंपरा निर्धारे चळोच नेदावी. करावे वैराग्य रक्षण रक्षावे ज्ञानांचे लक्षण. परमदक्ष विचक्षण सर्वही सांभाळी. कीर्तन ऐकता संदेह पडे सत्य समाधान ते उडे. नीती न्याय साधन मोडे ऐसे न बोलावे. सगुण कथा या नाव कीर्तन अद्वैत म्हणिजे निरूपण. सगुण रक्षून निर्गुण बोलत जावे. असो वक्तृत्वाचा अधिकार अल्पास न घडे सत्योत्तर. वक्ता पाहिजे साचार अनुभवाचा. सकळ रक्षून ज्ञान सांगे जेणे वेदज्ञा न भंगे. उत्तम सन्मार्ग लागे प्राणिमात्रांसी. असो हे सकळ सांडून करावे गुणानुवाद कीर्तन. या नाव भगवत भजन दुसरी भक्ती. कीर्तने महादोष जाती कीर्तने होय उत्तम गती. कीर्तने भगवत प्राप्ती एदर्थी संदेह नाही. कीर्तने वाचा पवित्र कीर्तने होय सत्पात्र. हरिकीर्तने प्राणीमात्र सुशीळ होती. कीर्तने अव्यग्रता घडे कीर्तने निश्चय सांपडे. कीर्तने संदेह उडे श्रोतया वक्तयांचा. सदा सर्वदा हरिकीर्तन ब्रह्मसूत करी आपण. तेने नारद तोची नारायण बोलिजेत आहे. म्हणून कीर्तनाचा अगाध महिमा कीर्तने संतोषे परमात्मा. सकळ तीर्थे आणि जगात जगदात्मा हरिकीर्तनी वसे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे कीर्तन भजन निरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.